पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ भावपूर्ण वातावरणात पार पडला.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय समितीचे अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली हे उपस्थित होते. प्रास्ताविक प्राचार्य युवराज मेटे यांनी केलं. दहावीचे विद्यार्थी आदित्य दुभाषी, ईश्वर कर्ली, श्रीषा चव्हाण, ओंकार कुरापाटी, राघव चिंतन, दीपिका बोल्ली यांनी आपल्या मनोगतातून शिक्षक आणि शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या प्रसंगी इयत्ता दहावीचे वर्गशिक्षक बसवराज हिटनळ्ळी, विश्वनाथ काळे, निर्मला शिंदे, मलिक पठाण, विजय गायकवाड, पर्यवेक्षिका प्रणिता सामल, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम यांनी सर्व विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन साक्षी भटकर आणि आम्रपाली गायकवाड यांनी केलं, तर आभार प्रणिती शिंदे यांनी मानले.